नमस्कार, जय भीम, जय शिवराय मित्रांनो. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज एक मे कामगार दिन. या कामगार दिनाच्या आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. सोबतच आज महाराष्ट्र राज्याची निर्मिती महाराष्ट्र दिन म्हणून सुद्धा आपण साजरा करतो. अनेक हुतात्मे बलिदान झाल्याच्या नंतर एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन रोजी तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी दिलेल्या आदेशामध्ये एकशे सहा हुतात्मे त्या ठिकाणी बलिदान झाले आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्याच्या नंतर या हुतात्म्यांना तेच संघर्षाचं प्रतीक स्मारक, बलिदान स्मारक म्हणून आज आपण त्या ठिकाणी त्याकडे बघितलं जातं आहे. त्या ठिकाणी आज जमतोय. पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा महाराष्ट्र दिन साजरा केला जातोय. या महाराष्ट्र दिनाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप सदिच्छा. आज शिक्षक भरतीच्या अनुषंगानं अत्यंत महत्त्वाची अशी माहिती आपण बघणार आहोत. सेकंड फेज, या सेकंड फेजच्या लढ्यासाठी अविरत आपल्याला त्या ठिकाणी संघर्ष करावा लागला आहे. हा संघर्ष केल्याच्या नंतर ही भरती प्रक्रिया कुठे सुरू झाली, मात्र या सेकंड फेजच्या संघर्षामध्ये, या लढ्यामध्ये जे पात्र अभियोग्यताधारक वारंवार संघर्षामध्ये सहभागी होते यांना एक दोन मार्काचे कमी होती, ती उमेदवार जिल्हा परिषदच्या शाळेवर लागणे क्रमप्राप्त असताना राज्य सरकारकडून, शालेय शिक्षण विभागाकडून चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी जुन्या संचमान्यता अर्थात बावीस तेवीसच्या संचमान्यतेनुसार पदं देणं अपेक्षित होतं, मात्र त्या जाहिराती आल्या नाही. यासाठी मुंबई मंत्रालयातील आंदोलन असो, सेकंड फेजचा ऐतिहासिक लढा म्हणून आपण त्याकडे बघितलं तर काय वावगं ठरणार नाही, कारण जीवाचा आक्रोश करून त्या ठिकाणी आपला जो लढा आहे अतिशय तीव्र त्या ठिकाणी केला, मात्र त्या लढ्याला यश येणं अपेक्षित आहे. पण एका बाजूला हा लढा आपला तीव्र असताना दुसऱ्या बाजूला प्रशासन मात्र सेकंड फेजची जी प्रक्रिया आहे ते अत्यंत गतीप्रमाणे ग अतिशय गतिशीलरित्या त्या ठिकाणी प्रक्रिया करताना दिसत आहे. अगदी त्याचा भाग म्हणून जे काही प्राधान्यक्रम देण्याची सुरुवात झालेली आहे, ते प्राधान्यक्रम देण्याची सुरुवात त्या ठिकाणी केलेली असताना त्याची अंतिम तारीख जी आहे ते दोन मे म्हणजे उद्या प्राधान्यक्रम देण्याची उद्या शेवटची तारीख आहे. आणि काल सकाळपासून प्राधान्यक्रम देत असताना ओ टी पीची त्या ठिकाणी तांत्रिक समस्या निर्माण झालेली आहे. अधिकारी वर्गाशी त्या ठिकाणी ओ टी पीच्या बाबतीत उमेदवारांना प्राधान्यक्रम जनरेट करताना, लॉक करताना तांत्रिक समस्या जाणवत असल्या असल्याची आपण त्यांना माहिती रात्रीसुद्धा दिली, दिवसासुद्धा दिली. पण काल प्रचंड कामामध्ये असलेले अधिकारी वर्ग, प्रशासन त्या ठिकाणी त्यावर काम करून अजून सध्याला तरी त्यावर अजून निर्णय झालेला दिसत नाही किंवा त्यावर उपाय निघालेला दिसत नाही. म्हणजे अन्य उमेदवारांची त्या ठिकाणी प्राधान्यक्रम जनरेट करणं बाकी आहे आणि बऱ्याच उमेदवारांची त्या ठिकाणी प्राधान्यक्रम लॉक करणं बाकी आहे. अनेकांना प्राधान्यक्रम जनरेट झाले नाहीत, अनेकांना त्या ठिकाणी आयुक्त कार्यालयामध्ये ये जा करणं सुरू आहे. मॅक्झिमम माझ्याकडे आलेल्या समस्यामध्ये सगळ्यात जास्त समस्या ह्या आहेत की खाजगी आस्थापनांनी परस्पर पहिल्या फेजमध्ये उमेदवारांची संबंधित वर्गाला निवड केली, ज्याची कल्पना उमेदवाराला सुद्धा नाही आणि त्या कारणानं त्या उमेदवाराला आत्ता त्या वर्गाचे प्राधान्यक्रम जनरेट झालेले नाहीत. आणि हेच उमेदवार सध्याच्या स्थितीला त्या ठिकाणी शिक्षण आयुक्त कार्यालयाकडे म्हणा किंवा माझ्याकडे म्हणा मोठ्या प्रमाणामध्ये तक्रार करताना दिसत आहेत. यांच्यावर ठोस उपाय होणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये खाजगी संस्थाचालकांनी आपली वेळ मारून नेलेली आहे. प्रशासनाचा दबाव, प्रशासनाचे वेळोवेळी काढलेले खाजगी संस्थाचालकांसाठीचे जी आर याला कुठेतरी दबाव कमी व्हावा म्हणून त्या ठिकाणी पवित्र पोर्टलला खाजगी आस्थापनांनी जाहिराती दिल्या आणि जो काही आपली अनास्था आहे त्या ठिकाणी त्या अनास्थेपोटी केवळ जाहिराती देऊन आपलं प्रशासनातील जे काही आपल्यावर दबाव होता तो दबाव थांबवण्याचा प्रयत्न केला आणि केवळ जाहिराती द्यायच्या, निवड करायची आणि संबंधित उमेदवाराला त्या संदर्भात, निवडीच्या संदर्भात कळवायचं नाही आणि तशीच जागा रिक्त ठेवायची आणि पोर्टलला पुन्हा जाहिरात द्यायची, जेणेकरून अधिकाऱ्यांकडून सुद्धा आपल्याला विचारणा होणार नाही की तुम्ही जाहिरात का दिली नाही. मग हे सांगायला मोकळे होतात की आम्ही जाहिरात दिली मात्र आम्हाला आमच्या लायक विद्यार्थी भेटला नाही किंवा आम्ही यांची निवड केली पण तो आला नाही. मात्र या खेळामध्ये संस्थाचालकांच्या या मुजोर खेळामध्ये सामान्य अभियोग्यताधारकाचा घात होतोय, त्या ठिकाणी त्यांना प्राधान्यक्रम येत नाहीत. आणि बरेच उमेदवार जिल्हा परिषदेची जाहिराती वाढतील किंवा जाहिराती येतील, जागा येतील म्हणून प्राधान्यक्रम द्यायचे राहिले, अशा उमेदवाराला सुद्धा त्या ठिकाणी प्राधान्यक्रम जनरेट करायची त्या ठिकाणी बाकी आहेत. म्हणून प्रशासनाचे जे काही नियोजन आहे ते अतिशय गतिशील नियोजन आहे. मंत्रालय स्तरातून प्रशासनावर प्रचंड दाब दबाव आहे, त्यामुळं प्राधान्यक्रम देण्यासाठी मी वैयक्तिक त्या ठिकाणी मुदतवाढ जी आहे ती मागणी करतोय, कारण प्रशासनानं स्वतः त्या ठिकाणी मुदतवाढ न देता तेरा ते अठरा तारखेच्या दरम्यान त्या ठिकाणी जी यादी आहे ते प्रसिद्ध करण्याचं ठरवलेलं आहे. पसंतीक्रम लॉक केल्याच्या नंतर त्याची जी यादी आहे, निवड यादी, तेरा किंवा अठरा तारखे तेरा ते अठरा तारखेपर्यंत जर टेस्टिंग झाली तर, आणि टेस्टिंगमध्ये काही अडथळे आले तर वीस तारखेच्या अगोदर कोण्याही परिस्थितीमध्ये या निवड याद्या ज्या आहेत ते जाहीर करण्याचं ठरवलेलं आहे. पवित्र पोर्टलला आतापर्यंत ज्या जागा प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत त्या आतापर्यंत अधिकृतरित्या कळवलेलं नव्हतं, पण माहिती मिळाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये जागा ज्या आहेत ते कळालेल्या आहेत. जवळजवळ एक ते पाचच्या विदाऊट इंटरव्ह्यू या जवळजवळ दीड हजार त्या ठिकाणी पदं अपलोड झालेले आहेत. सहा ते आठचे खाजगी एकोणतीसशे, आठ ते दहाचे जवळजवळ दोन हजार आणि दहा ते बारा जवळजवळ अडीच हजार अशी पदं त्या ठिकाणी दहा हजारपर्यंत पवित्र पोर्टलला अपलोड झालेले आहेत. लवकरच ही जी मुदतवाढ आहे ते मिळण्यासाठी आपण एक दोन दिवसासाठी प्रयत्न करतोय आणि दोन दिवसाची जर मुदतवाढ मिळाली तर या अभियोग्यताधारकांना त्या ठिकाणी आपले पसंतीक्रम जे आहेत ते लॉक करण्याची संधी उपलब्ध होईल आणि या प्रोसेसमध्ये ही म्हणजे प्रोसेसच्या बाहेर हे उमेदवार जाणार नाहीत, जेणेकरून आणि मुदतवाढ प्रशासनाकडून जी आहे ते केवळ दोन ते तीन दिवसाची अशी राखीव ठेवलेली आहे, त्यापेक्षा अधिक जी आहे ती मुदतवाढ मिळणार नाही. कारण कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांना अठरा ते वीस तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीत प्राथमिक स्वरूपामध्ये त्यांना तेरा ते अठरा तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये निवड याद्या ज्या आहेत ते अतिशय तात्काळ जाहीर करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये विथ इंटरव्ह्यू आणि विदाऊट इंटरव्ह्यू जर अडथळा नाही आला तर दोन्हीही याद्या या एकत्रच प्रसिद्ध करण्यात येतील आणि जर लय मोठा अडथळा आला तर अगोदर विदाऊटची यादी जाहीर करणार आहेत, त्यानंतर विदाऊटची यादी जाहीर केल्याच्या नंतर विथ इंटरव्ह्यूची यादी जी आहे ते दोन तीन दिवसामध्ये त्या ठिकाणी प्रसिद्ध करणार आहेत. तर अशा पद्धतीचं त्या ठिकाणी जी काही प्रशासनाची कार्यवाही आहे ते शिक्षण आयुक्त सिंहसाहेब यांची कार्यवाही त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्यामुळं लवकरच माझी आपल्या सगळ्याला विनंती आहे, राज्यातील तमाम अभियोग्यताधारकांना आपण पसंतीक्रम लॉक केले नसतील किंवा जनरेट केले नसतील तर आज कोणत्याही परिस्थितीमध्ये जनरेट करून ते लॉक करून घ्या आणि पसंतीक्रम जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करा. कोणतेही पसंतीक्रम न देता ठेवू नका, सगळे पसंतीक्रम आपले लॉक करा आणि लवकरात लवकर ते आपले पसंतीक्रम देऊन लॉक केल्याच्या नंतर जेणेकरून कुठलीही त्याच्यामध्ये मुदतवाढी देण्याची गरज पडणार नाही आणि आपण प्रक्रियेमध्ये सुद्धा सामील होऊ. या व्हिडिओच्या माध्यमातून या सेकंड फेजच्या संदर्भामध्ये आपल्या सगळ्यांना अपडेट द्यायची होती, आव्हान करायचं होतं. कोणीही त्या ठिकाणी पसंतीक्रमापासून वंचित राहू नये, प्राधान्यक्रम देण्यापासून वंचित राहू नये आणि ज्याने ज्याने जनरेट केलेले आहेत त्यांनीसुद्धा आपले प्राधान्यक्रम जे आहे ते तात्काळ लॉक करून घ्या, यासाठी आव्हान करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला होता. आणि यापेक्षा काही वेगळं जे काही इन्फॉर्मेशन्स आहे ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून किंवा टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून दिलीच जाईल. तुर्तास या व्हिडिओच्या माध्यमातून सेकंड फेजसाठी हेच आव्हान आहे. आणि थर्ड टेटची जी काही आपली अर्ज प्रक्रिया आहे ते अर्ज प्रक्रिया करताना बऱ्याच काही त्रुट्या, बऱ्याच काही कॉल्स मला त्या ठिकाणी येत आहेत, त्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ मी बनवणार आहे. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय. यापेक्षा काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. तुर्तास थांबतो.